नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टिफिन बॅग. तसेच मी टिफिन बॅगचे या अगोदर खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तर ही वेगळ्या पद्धतीची आहे, म्हणजे मी दरवेळेस नवीन आणि युनिक काहीतरी देण्याचा एक प्रयत्न करत असते. म्हणजे नवीन नवीन आयडिया किंवा नवीन नवीन डिफरंट टाईपच्या युनिक टाईपच्या टिफिन बॅग म्हणा, पर्स, पाऊच असे बनवतच असते. तर आजची वेगळ्या पद्धतीची टिफिन बॅग आहे, नक्कीच तुम्हाला ती आवडणारच आहे. आणि ही कापडापासून बनवलेली आहे. या अगोदर मी रेक्झिनच्या कापडापासून पण दाखवलेले आहेत, जे की अगदी रेडीमेड स्टाईल असतील, त्यांचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे लावते. आणि आजची पण अगदी सोपी आहे आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनवून तयार होते. आणि प्लीज व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवनवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या पॅन्टच्या कापडाचा रियूज. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचं शर्टचं, पॅन्टचं कापड घरात पडलेले असेल तर त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. या अगोदर मी या पॅन्ट कापडापासून ऑलरेडी एक हाफ पॅन्ट बनवलेली आहे आणि त्यातच उरलेलं हे कापड आहे. तर हे दोन कापडामध्ये आहे आणि त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि गोणी आपल्याला इथे दोन लागणार आहे. हे चौकोनी कापड मी कट करून घेतलेलं आहे, तुम्ही गोणीऐवजी फॉर्म वापरला तरी पण चालेल. आता एक मी जरा वेळ साईडला ठेवते आणि याचं माप किती घेतले आहे ते एकदा मोजून दाखवते. तर बघा, बारा इंच लांबी आहे आणि बाराच इंच आपण याची रुंदी पण घेतलेली आहे. ठीक आहे, तर बारा बाय बारा इंचाचे हे पीस आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. तर एकाच वेळेस माझे दोन भाग कट होतील अशा पद्धतीने मी इथे ठेवून घेत आहे आणि बरोबर आपण याची कटिंग करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे दोन भागाची कटिंग करून घेतलेली आहे. अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅग घेत आहे, तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. अस्तरसाठी मी इथे एक कपडा टाकून घेतलेला आहे, म्हणजे शॉपिंग बॅगचा मध्यभागी गोणी आणि वरतून आपण हे कटिंग करून घेतलेलं पॅन्टचा कपडा आणि याच्यावरती आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण आपण सर्वात खाली अस्तरचा कपडा, वरतून गोणी आणि त्यावरतून मेन फॅब्रिक. ठीक आहे, आणि यावरती आपण चारही बाजूने स्टिच करून घेऊया. तर चला मी हे दोनही पार्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिकला चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, दोनही पार्ट आपले अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, कडेकडेने. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी एका साईडने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. म्हणजे ॲक्च्युली चारही पण पार्ट सेमच आहे, तर तुम्ही कोणत्याही बाजूने पायपिंग करून घेऊ शकता. तर या पट्टीची रुंदी मी घेतलेली आहे साधारण अडीच ते तीन इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून आतील साईडने डबल फोल्ड करून घ्यायची आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडला पण आपण सेम ह्याच पद्धतीने पायपिंग करून घेऊया. ठीक आहे, तर चला मी ही पण करून घेते अशा पद्धतीने, मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बेल्टसाठी मार्किंग करून घ्यायची आहे. तर इकडनं आपल्याला तीन इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने दोन इंच. तर सेम दुसऱ्या साईडने पण आपल्याला कडेपासून तीन इंचावरती आणि वरच्या साईडने दोन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. इकडनं पण आपण कडेपासून तीन इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि जिथे आपण मार्किंग केली तेवढ्याच ठिकाणी आपण इथे लाईन ड्रॉ करून घेत आहोत. इथे आपल्याला बेल्ट अटॅच करायचा आहे त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे बेल्टसाठी मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे पस्तीस इंच लांबीचा रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी या कापडाचा पण बनवू शकता. तर याची रुंदी आहे एक इंच आणि लांबी मी घेतलेली आहे पस्तीस इंच. ठीक आहे, तर बघा पस्तीस इंच लांबीचा आपण हा बेल्ट घेतलेला आहे आणि तो आपल्याला बरोबर अशा पद्धतीने बॉटमपासूनच लावायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, बरोबर मध्यभागी मी इथे ठेवून घेत आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर वरची साईड पण अशा पद्धतीने. ठीक आहे, व्यवस्थित बघा जिथे मार्किंग केली तिथेच आपल्याला हा बेल्ट ठेवून घ्यायचा आहे आणि यावरतीच आपल्याला इथपर्यंतच स्टिच करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, मी हा बेल्ट स्टिच करण्याच्या अगोदर इथे एक पॉकेट बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक कपडा कट करून घेतलेला आहे. त्याची लांबी रुंदी सांगते तुम्हाला. तर सात बाय सात इंचाचा मी इथे चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. हा पण आपला पॅन्टचाच कपडा आहे. याची लांबी रुंदी दोन्ही पण सात इंच आहे. आणि त्याचबरोबर मी इथे एक झीप घेतलेली आहे आणि ती पण आपण थोडीशी वाढव घेतलेली आहे, कारण की याच्यात अजून आपलं रनर ओवायचं राहिलेलं आहे. मला बऱ्याचशा ताईंच्या रिक्वेस्ट येतात की रनर कसं ओवायचं ते दाखवा म्हणून. तसं मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, पण ज्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत त्यांनी बहुतेक बघितलेले नसेल, त्यामुळे ते सारखं सारखं विचारतात. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते रनर कसं होते मी ते. तर बघा थोडंसं बघा आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि एक बाजू मोठी आणि एक बाजू छोटी अशी कटिंग करून घ्यायची आहे.
तर बघा ही बाजू मोठी आहे आणि ही बाजू छोटी आहे, अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेली आहे. आणि बरोबर हे जो गोल आहे त्या साईडने आपल्याला अगोदर या साईडने घालून घ्यायचं, नंतर इकडच्या साईडने आपल्याला रनर ओवून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा एका साईडने आपण ओवून घेतलेला आहे. आता दुसरी जी छोटी साईज आहे आपण कट केलेली त्या बाजूने पण आपण ही रनर ओवून घेत आहोत. कधी कधी लवकर होतं मैत्रिणींनो, कधी कधी खूप वेळ लागतो. येत असलं तरी पण कधी कधी वेळ लागतो म्हणजे रनर ओवायला. तर बघा अशा पद्धतीने आपण हे रनर ओवून घेतलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे मी तुम्हाला. फक्त सुरुवातीला एक बाजू छोटी आणि एक बाजू मोठी ठेवायची म्हणजे रनर ओवायला बरं पडतं. नंतर ते आपण सारखी कटिंग करून घेऊया. ठीक आहे, आता यानंतर आपण हा जो सात बाय सात इंचाचा कपडा घेतलेला आहे त्यावरती आपल्याला ही झीप अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, रनरवाली साईड खालच्या साईडनी, आणि यावरती आपण टिप देऊन अशा पद्धतीने पुन्हा टिप देणार आहोत. ठीक आहे, बरोबर आपल्याला ही डायरेक्टली बॉटमपासून तर इथपर्यंत स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि नंतर हे जे बेल्ट आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचे, म्हणजे आपलं पॉकेट प्लस बेल्ट दोन्ही पण एकत्रित पण आपण स्टिच करून घेऊ शकतो. ठीक आहे, आणि या झिपला इकडच्या साईडने पण आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर अगोदर मी हा पॉकेटचा पार्ट स्टिच करून घेते. ठीक आहे, आणि मग आपण हा बेल्ट स्टिच करून घेऊ. पद्धतीने आपण हे वरचं जे छोटंसं पॉकेट होतं ते स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे, अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे. आता बरोबर आपल्याला इथपर्यंतच स्टिच करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. तर चला आता आपण एवढा बेल्ट अगोदर इथपर्यंत स्टिच करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा बेल्ट इथपर्यंत बरोबर इथं दोन इंचावरती मार्किंग केलं होतं तिथपर्यंत स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि हे पॉकेट पण बघा आपलं खूप सुंदर छोटंसं आहे, पण खूप छोटंसं पॉकेट आपलं रेडी झालं आहे. अजून मी इकडनं स्टिच नाही केलं त्याला, कारण की नंतर ते आपलं शिलाईमध्ये पण जाणारच आहे. खूप सुंदर असं आपलं हे छोटंसं मिनी पॉकेट बनून तयार झालेलं आहे. ठीक आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी सेम ह्याच पद्धतीने बेल्ट स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण मी हा बेल्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. वरतून दोन इंच आणि कडेपासून तीन इंच सोडून आपण अशा पद्धतीने हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता त्यानंतर मी पुन्हा रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे आणि ती पट्टी आपल्याला दोन इंच खाली लावून घ्यायची, म्हणजे जिकडनं आपण बेल्ट लावलेला आहे तिथून खालीच आपल्याला दोन इंचाचा बेल्ट लावून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी रेडीमेड स्टाईल असा लुक येणार आहे आपल्या टिफिन बॅगला. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या दोनही साईडने हा स्ट्रीप आहे ती जोडून घेतलेली आहे दोन इंच खाली. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बरोबर इथपासून तर इथपर्यंतचं पूर्ण अंतर किती भरत आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि इथपासूनचं अंतर मोजूया. तर बघा माझं हे भरत आहे बत्तीस इंच, तर मी त्यामध्ये दोन दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे चौतीस इंच नंतर एक्स्ट्राचं आपण ते कटिंग करून घेऊ शकतो. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे गोणी कट करून घेतलेली ना, अस्तरसाठी पण एक कपडा कट करून घेतलेला आहे. याचं माप मी किती घेतलेलं आहे ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा मी इथे चौतीस इंच घेतलेलं आहे, आपलं बत्तीस भरलं होतं तर मी चौतीस घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे रुंदी घेतलेली आहे मी चार इंच. ठीक आहे. तर चार बाय चौतीस इंचाचा आपल्याला एक स्ट्रीप आहे ती अशा पद्धतीने त्यावरती क्विल्टिंग करून घ्यायची. तर मी पुन्हा इथे पॅन्टचा कपडा कट करून घेतलेला आहे, सर्वात खाली अस्तर आणि यावरती आपण क्विल्टिंग पण करून घेऊया. तर चला मी हे क्विल्ट करून घेते आणि हे पूर्ण क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक अशा पद्धतीने चारही बाजूने स्टिच करून घेतलेले आहे. आता या साईडने आपल्याला पायपिंग करून घ्यायची जशी आपण अगोदर केली होती. तर मी इथे तीन इंचाची रुंदीची पट्टी घेतलेली आहे, ती एका साईडने आपल्याला अगोदर पायपिंग करायची, दुसऱ्या साईडने नंतर आपण जोडत जोडत आल्यावर करणार आहोत. तर चला आता मी एका साईडने अगोदर पायपिंग करून घेते. तर बघा एका साईडने मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर कोणताही एक पार्ट घ्यायचा आहे तुम्हाला आणि अशा पद्धतीने आपल्याला हे जोडायला सुरुवात करायची आहे. बरोबर आपण ही जी स्ट्रीप लावलेली आहे तिथपासून पुढे आपल्याला ही पट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, पूर्ण अशा पद्धतीने.
आणि इकडं आल्याच्या नंतर एक्स्ट्राचा जो पार्ट असेल बरोबर आपण या पट्टीच्या हा नंतर आपण कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला आता आपण लगेचच हा पार्ट जोडायला सुरुवात करू. आणि मी इकडनं वरच्या साईडने पायपिंग करणार आहे म्हणून आपली बाहेरूनच जोड देऊन घेत आहे. ठीक आहे, त्यावरती आपण एक्स्ट्राचा पार्ट कट करूया. ठीक आहे, बरोबर ही जी पट्टी आहे इथपर्यंतच आपल्याला लावून घ्यायची आहे. तर मी एक्स्ट्राचा भाग आहे तो कटिंग करून घेत आहे, ही वरची पट्टी. ठीक आहे, आपण ती वाढवच घेतली होती. आता हा भाग आपण कट करूया आणि या साईडने पण आपण अगोदर पायपिंग करून घेऊ. जशी इकडनं केली सेम त्याच पद्धतीने आपण याही साईडने अशी ही पट्टी ठेवून पायपिंग करून घेऊ. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण याही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता हा जो थोडासा पार्ट राहिलेला आहे तो आपण स्टिच करूया. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी काही पट्टी आहे ती जोडून घेतलेली आहे. ठीक आहे, आता दुसरा पार्ट पण आपल्याला सेम ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, असा हा आपल्याला जोडत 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 पूर्ण पार्ट स्टिच करून घ्यायचा आहे इथपर्यंत. ठीक आहे, तर चला मी या वरचा पार्ट पण स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा दुसरा पार्ट पण स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इकडच्या वरच्या साईडने पायपिंग करून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे ब्लॅक कलरची शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि याची रुंदी आहे आपली अडीच इंच. ठीक आहे, आणि ती आपल्याला बरोबर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने डबल फोल्ड करून पायपिंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने, जशी आपण इकडनं केली इकडनं केली सेम त्याच पद्धतीने. तर चला मी दोनही साईडने पायपिंग करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोनही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे शॉपिंग बॅगची ब्लॅक कलरची. आता यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे, बारा इंचापेक्षा जास्त घ्यायची आहे आपल्याला झीप. तर इथे मी घेतलेली आहे सोळा इंच, तुम्ही पंधरा इंचाची पण घेऊ शकता. आणि यामध्ये आपण रनर पण लगेचच ओवून घेऊया. जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे एक भाग छोटा आणि एक भाग मोठा, आणि हे रनर आपण ओवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण हे रनर पण ओवून घेतलेला आहे. मागे पुढे भाग आहे तो आपण स्ट्रेट कटिंग करून घेऊया. आता यानंतर मी इथे पुन्हा ह्याच पॅन्टचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी मी घेतलेली आहे साधारण चार इंच लांबी आहे आणि रुंदी आपण दीड इंच घेतलेली आहे. आणि तो कपडा आपल्याला अशा पद्धतीने दोनही साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या साईडने आपल्याला असा हा लॉकची टीप देऊन घ्यायची आहे चारही बाजूने. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी कडेला हँडल पण लॉकचं लावून घेतलेलं आहे. आता ही झीप आपल्याला बरोबर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे, बरोबर या साईडने. आणि ही जी थोडीशी पायपिंग आहे ती आपल्याला उसवून घ्यायची आहे, नंतर यावरती पुन्हा पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर तुम्ही अशी पण झीप अटॅच करून घेऊ शकता अशा पद्धतीने, आणि दुसरी साईड पण अशा पद्धतीने. ठीक आहे, तर या दोन्ही साईडने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेऊया. मी इकडची थोडीशी पायपिंग अगोदर उसवून घेते आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. थोडीशी पायपिंग मी एकाच साईडची उसवलेली आहे, इकडची काय आपल्याला उसवायची गरज नाही आहे, आणि ह्या साईडची थोडीशी, आणि इकडनं पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. तर चला आता आपण या साईडने अगोदर स्टिच करूया. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे आणि ही नंतर आपण पायपिंग करून घेणार आहोत. अगोदर इकडची झीप पण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही हे ओपन पण करून घेऊ शकता. ठीक आहे, हे रनर पूर्ण मागे ओढून आपण ही झीप ओपन करून घेतलेली आहे. आता या साईडने पण आपल्याला थोडंसं उसवून घ्यायचं आहे इथे. तर बघा थोडीशी पायपिंग आपण उसवून घेतलेली आहे आणि बरोबर आपल्याला ही झीप आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी अशीच ठेवून घेत आहे. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने आपल्याला हिच्यावरती स्टिच पण करून घ्यायची आहे. व्यवस्थित बघा थोडीशी पायपिंग उसवलेली आहे आणि ही झीप आपल्याला बरोबर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. नंतर ही पायपिंग बरोबर आपली या झीपवरतीच येणार आहे. या साईडने पण आपण ही पायपिंग अशी फोल्ड करून घेणार आहोत आणि इकडची पण नंतर करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे, म्हणजे ती क्लोज केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, बघा आता यानंतर इकडच्या साईडने आपण ही जी पायपिंग उसवली होती ती पुन्हा आपण करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि या साईडने पण अशा पद्धतीने ही जी पायपिंग आहे ती आपण पुन्हा करून घेऊया, म्हणजे आपली ही झीप लॉक होणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग पण करून घेतलेली आहे. आणि बघा म्हणजे आपली ही झीप ओढल्याच्या नंतर पूर्णपणे बाहेर निघणार नाही ही पायपिंग करून घेतल्यामुळे. ठीक आहे, पायपिंग करून घेतल्यामुळे आपली ही झीप पूर्णपणे बाहेर निघणार नाही. आणि अशा पद्धतीने आपली ही झीप लावून झालेली आहे. खूप सुंदर अशी आपली टिफिन बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, झीप अटॅच केल्याच्या नंतर अशा पद्धतीने ती दिसणार आहे. आणि खूप सुंदर मी तुम्हाला झीप वेगळ्या पद्धतीने लावायची पण एक पद्धत दाखवलेली आहे, म्हणजे अगोदर पण लावू शकता तुम्ही, मी अगोदरच्या टिफिन बॅगमध्ये दाखवलेली आहे. आणि पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर पण ही झीप तुम्ही अटॅच करून घेऊ शकता. ठीक आहे, आणि बघा ओपन केल्याच्या नंतर ती अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या टिफिन बॅगची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि याच्यामध्ये दोन बॉटल बसतील आणि एक टिफिन बॉक्स बसेल अशी मोठी साईज आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि इथे पण आपण एक छोटंसं मिनी पॉकेट दिलेलं आहे, याच्यामध्ये तुम्ही म्हणजे रुमाल वगैरे किंवा कॅश वगैरे पण काही ठेवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता इझिली. अशा पद्धतीने खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप अगदी रेडीमेड स्टाईल आपण ही टिफिन बॅग बनवलेली आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.